तर गाईज आम्ही आम्ही निघालोय डोंबिवलीला आमच्या मम्मीच्या मामाकडे. तिकडे गौरी बसतात, तर आम्ही तिकडे जाणार आहोत. दर्शन, सॉरी दर्शन दर्शन बोलतात ना, बरोबर बोलते ना? हां, दर्शन घेणार आहोत. आणि माही नाही येणार आहे इकडे. <laughs> माही एवढी चांगली नाही दिसत आहे, तर माही नाही येणार आहे. आणि तिचा क्लास आहे तर म्हणून ती नाही येणार. आणि आम्ही जाणार आहोत बाय ट्रेन, कारण शिलफाट्याला खूप ट्रॅफिक आहे. So let's go. आपल्या बाप्पाच्या पाया पडून घेऊया पटापट.
इंजेक्शन घ्यायला चालली ती.
ती सई फरेरो असे पाहिजे. पहिला बोल फरेरो, बोल फरेरो, फरेरो. आता सई रडा घालते इकडे पप्पांच्या मागे मागे. एकटी एकटी खाते मग मला ते
ते नाही, ते आपण घेतलंय.
मस्त होतं, चांगला होतं ना?
आता ना नंतर येऊ. चल चल जाते ते गाडी, चल आपली ट्रेन जाईल, चल.
बाबा एवढा मोठा बॉक्स घेतला. लकीली सईने काय मचमच नाही केली एवढी, नाही तर रडाय, मला तर वाटलं रडायला लागेल आता. आता आम्ही निघालोय डोंबिवलीला.
वीस सेकंदाच्या अंतरावर आम्ही रिक्षा केली, ट्वेंटी सेकंद.
ऊन खूप होता म्हणून रिक्षा आम्ही केली. ठीक आहे, आम आम्हाला करायची होती, आम्ही केली. एवढ्या गरमीमध्ये आम्ही नाही चालणार. इथे मम्मी पप्पा आणि मी आम्ही वेट करतोय कधी येते मावशी.
हॅलो हॅलो लौकी तीन वाजले.
फायनली आपली फॅमिली आली आहे इकडे आणि आता जरा वेळातच निघू.
ए इकडे
मामा
आता आपण ट्वेंटी का ट्वेंटी फाय मिनिट्समध्ये डोंबिवली स्टेशन पोचलो आहे.
आम्ही फायनली आलो आहे इथे मम्मीच्या मामाच्या गावाला आणि इथे गौरी बसल्या त्या साईडला. नानाच्या मामा झाले ना ते तुझे? नाना आहे, ओके.
हा मग बच्चू तिचा मामा झाला ना, ठीक आहे ना, मामा
ही आहे कोमल मावशी, राईट? माझी मावशी. हा, आणि इथे गौरी बसल्यात. मावशी थांब जरा इथे. हे बघा, हे आहेत नाना, कर्णा नाना, मम्मीचे नाना, हा, आणि माझे बाबा, आणि बाकी सगळे आतमध्ये आहेत, सगळे आत आहेत. हे नशीब नाना, नशीब नाना आहे बरोबर. तुझे नाना मामा काय बाई. हा, आणि माझे माझे बाबा, हा, आणि ते आत्या, ते शमा आत्या, आणि नशीब नानाची बायको, आणि कर्ण नानाची बायको. सगळे माझे बाबा आहेत, मम्मीचे नाना आहेत. हा हा. कसं यांच्याकडे दोन फ्लोअर वरती आहेत, तर वरच्या घरी गौरी आहेत, खालच्या घरी गणपती आहेत. चला गणपती दाखवतो तुम्हाला.
तर मम्मी आणि मावशी सुद्धा येणार आहेत खालती, पण आता सध्या आलोय तर पाया पडून घेऊयात.
ह्यांच्याकडे डॉग आहे लाडोसारखा.
काय मम्मी वर आहे, मम्मी वर आहे. तर मी खाली आलेली मेन म्हणजे फोन चार्जिंगला लावायला. फोन चार्जिंगला लावलाय, आता परत वर जाऊ आपण. आणि थोडी नर्वस आहे मी ॲज युजल. थोडासा हे होतं मला, अशी भीती वाटते थोडी, काय माहिती कशी भीती वाटते, पण एवढी नाही वाटत आहे आता सध्या तरी. चला आपण जाऊ आता त्या घरी. अरे हाय मामा, कसा आहेस?
क्या बात है, एकदम जबरदस्त.
ती हलू चालतो रे. शी यार संचित, शी.
आमचा लहानपण इकडे.
तर आता आपण चाललो जेवायला, because सगळे बोलले जेवायला जायचं म्हणून सगळे जेवायला चालले आता.
भाऊजी,
इथे बसले पप्पी मावशी आणि मामी ना. हा बोला, काय ते काय खाताय? खीर खाताय. जेवण झालं सगळं.
देवाचा प्रसाद.
हा, देवाचा प्रसाद.
गौरी माते की जय.
जय. हाय ईशा. अरे नाही थांबा, हात हात खा. ऑकवर्ड होतो ना दरवेळी भेटल्यावर. हा हा.
Now let's have some food.
तर गाईज आपलं जेवण झालं, आता खाली चाललोय. मामाची एक व्हिडिओ घेते, तो पाया पडतोय ना, तर त्याची एक व्हिडिओ घेते आणि ते तर थोडा डान्स होऊ दे, सगळे डान्स करणार आता मस्त. बोल कुठे मावशी, बोल. कोणाच्या नवसाची आहे?
हा बोलते ना, बोला.
कोणाच्या नवसाची आहे?
ही गौरी माझ्या मम्मीच्या नवसाची आहे, पण माझी मम्मी वारली, पण माझा मामा ती प्रथा चालवतोय पुढे.
हम्म येस, ओके.
असं.
ऊन एवढा बेकार आहे ना की ट्रॅव्हलिंग करताना एवढा घाम येतो, काय सांगू बाई.
हा पण आपण छकुली मावशीच्या घरी आलोय. हे बघा, छकुली मावशीच्या बंगल्यावर आलोय. इनफॅक्ट घरी ना, म्हणजे बंगला, बंगला बोलू आपण. ओके. आणि हा आहे छकुली मावशीचा बुरका.
अगं असं दगडावर.
हाय साई, चप्पल नीट ठेव, चप्पल नीट ठेव. संचित भाऊ आहे ना, संचित भाऊ तुझा चांगला भाऊ आहे ना साईचा, घेऊन ये तिला. ती पण चालली बघ कुठे संचित. बघितलं किती चांगला भाऊ आहे संचित, बघितलं. हा आहे छकुली मावशीचा गणपती बाप्पा.
नको बाबू, दगडूशेठ हलवाई गणपती ना.
सगळ्यांशी असतो तो, त्याला ओळख नाही लागत.
बाहेर चल दीदी, बाहेर चल ग दीदी, बाहेर चल.
बाय चल दीदी, बाय जा, बाय जा. दीदी बोलतो बघ तुला.
त्याला बोलायलाच लागतं वाटतं का? हा, ते सगळे बाय बाय कर.
बाय बाय.
बाय बाय करा, बाय दीदीला बाय.
इथे मस्ती करतायत मामा.
तर आता बाळूमामाकडून निघून कप्पू मावशीच्या घरी आलोय आपण. ट्रॅव्हलिंग मी दाखवली ना आणि स्किप केला. काय तुम्ही रिक्षा बघायला नुसती सारखी सारखी. मग डायरेक्ट कप्पू मावशीच्या घरी आलो आता. यो कप्पू मावशीचा बाप्पा. हा तू सोनूताई काय बोलत होतीस?
छोटे असल्यावरती बरं वाटतं ते घ्या एवढा एवढा
काय बोलत होतीस सोनूताई?
आता आम्ही आलो आहोत
प्रसाद.
कप्पू मावशीच्या घरी. आणि कप्पू मावशी आतमध्ये प्लेटिंग भरते सगळ्यांसाठी.
हम्म सोनूला पण आहे.
मामाचं वगैरे इथे बसलात.
दिशू
तर ही आमची कप्पू मावशी. येस कप्पू मावशी बाय.
अय्यो पाहिजे पाहिजे. बाय.
हाय आणि बाय पटापट. आपण जस्ट घरी आलो आता. आणि काय बोलायचं होतं मला, आल्या आल्या मी परत जाणार आहे. चहा न पिता मी परत चालले कामाला. ठीक आहे, कामाला म्हणजे सोनूताईचं एक काम आहे, तो काम करून आपण परत येणार आहोत. तर तेव्हा परत भेटू आपण. Bye. So guys we are back home. आणि मम्मी बनवते इथे बालुशाही स्वीट्स बनवते
भूषण ते मला थोडासा पिस्ता पिसणी ना अं, आता डब्यात होती. पिस्ता कुठे आहे?
गणपतीला दाखवायला स्वीट्स आणि बाकी सगळ्यांना सुद्धा खायला.
पिस्ता पण ह्याच्यातच असतो
ऑब्विसली आई हेल्प करत होती आणि नानी सुद्धा I guess help करायला आली.
यात बघा. मी आरतीचं ताट रेडी करते.
काय काय करते?
धूप पेटवले धूप
ओके, आरतीचं ताट रेडी करायला आले नानी. जरा वेळात आरती होणार आहे आता पाच दहा मिनिटात.
आरती झाल्या झाल्या थोडा चहा पिला आणि मग मी आली कुर्ता शिवायला.
तर guys the night is not over yet. ना थोडा घास आहे, मला खाऊ द्या. रेडी आहे तिथे डान्स करायला.
तर गाईज, हा होता धमाकेदार डे फाईव्ह, जिकडे आम्ही खूप मजा केली, खूप नाचलो आणि खूप एन्जॉय केलं. पण आम्ही एका आत्याला मिस केलं, जी यावर्षी नाही येऊ शकली काही रिझन्समुळे. पण नेक्स्ट इयर ती नक्की या ब्लॉगमध्ये असणार गणपतीच्या. तर till then like, share, subscribe आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जाता जाता कमेंट करा. बाय.